नमस्कार, News Danka मध्ये मी Mahesh Vichare आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये पाच जुलैला जो एक विजयी मेळावा होणार आहे, म्हणजे अर्थात यापूर्वी तो मोर्चा होणार होता, पण आता हिंदीच्या तथाकथित सक्तीच्या संदर्भातला जी आर जो आहे तो मागे घेतल्यानंतर त्या मोर्चाचं आता विजयी मेळाव्यात रूपांतर केलं जाणार आहे आणि त्याच्यामध्ये Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे हे दोघंही एकत्रितपणे सहभागी होणार असं सांगितलं जातंय. अर्थात त्या संदर्भातल्या पत्रिका ज्या आहेत त्यासुद्धा जाहीर झालेल्या आहेत आणि त्या पद्धतीने हे दोन्ही पक्ष तिथे हा विजयी मेळावा साजरा करणार आहेत, जल्लोष करणार आहेत. आणि एक प्रकारे Marathi माणूस हा कसा जिंकला, Marathi माणसाच्या रेट्यामुळे कसं हा हिंदीच्या तथाकथित सक्तीचा जो जी आर आहे तो मागे घेण्यात आला, हे सांगण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. पण ते करत असताना या ठिकाणी आगामी काळामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत, विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका, या डोळ्यासमोर ठेवूनच हे सगळं एकजुटीचं जे प्रकरण आहे ते तयार करण्यात आले, याबद्दल अजिबात शंका घेण्याचं कारण नाही, कारण त्याशिवाय दुसरा काही मार्गच नव्हता. उद्धव ठाकरे यांना आता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये यशस्वी ठरायचे, विशेषतः मुंबई महानगरपालिका ही डोळ्यासमोर आहे. आता त्यांचा पक्षही तेवढा बळकट नाहीये जेवढा तो पूर्वी होता. एकनाथ शिंदे आमदारांचं वेगळे झाल्यानंतर आता उद्धव ठाकरे यांच्या पक्षाची, उबाठा गटाची स्थिती अत्यंत नाजूक आहे. अशा परिस्थितीत त्यांना सोबत हवीच होती आणि ती त्यांना राज ठाकरेंच्या स्वरूपात मिळाली तर चांगलंच आहे, कारण दोघांचीही भूमिका ही Marathi माणसाच्या संदर्भातली आहे आणि त्यामुळे या निवडणुकीत Marathi माणसाची मतं ही आपल्या बाजूने वळवता येतील यासाठी आपण दोघं एकत्र आलं पाहिजे. हा सगळा विचार करून हे झालेलं आहे, हे काही लपून राहिलेलं नाही. त्यामुळे हा जो विजयी मेळावा आहे हा प्रामुख्याने हिंदीच्या विरुद्ध आपण जिंकलो किंवा Marathi माणूस जिंकला हे सांगितलं जात असलं तरी प्रत्यक्षामध्ये या दोन पक्षांना एकत्र येण्याचा हा एक मंच आहे, एक व्यासपीठ आहे, हे तिथे स्पष्ट होणार आहे. पण यामुळे महाविकास आघाडीचं काय होणार हा सुद्धा प्रश्न आहे. म्हणजे अर्थात तो प्रश्न निकाली निघालेला आहे कधी, तर दोन हजार चोवीसला जेव्हा विधानसभेची निवडणूक झाली त्याच्यामध्ये महाविकास आघाडीच्या चिरपळ्या उडाल्या आणि त्याच्यामुळे महाविकास आघाडी ही आता काही शिल्लक राहिलेली आहे का याविषयी लोकांच्या मनात शंका आहेच. आणि त्यातच ही जी पालिकांची निवडणूक आहे त्याच्यामध्ये तर फारसं Congress ला काही स्थान नाहीये, शरद पवारांच्या राष्ट्रवादी Congress लाही फारसं स्थान नाहीये आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडी म्हणून या निवडणुकांना सामोरं जायचं आणि महायुतीसारख्या बळकट युतीला सामोरं जायचं तर तसं काय त्याच्यातून हाती लागेल अशी शक्यता नाही. मग त्यापेक्षा आपण Raj Thackeray आणि आपण एकत्र येऊन Marathi माणसाला निदान साथ घालूया किंवा हाक देऊया आणि त्यानिमित्ताने आपल्याला काही मतं मिळवता येतील का, आपल्याला या निवडणुकीत उभं राहता येईल येईल का, हा सगळा प्रयत्न चालू आहे. आता Congress ने तर स्पष्टच भूमिका घेतलेली आहे की आम्हाला राज ठाकरेंच्या जी काही भूमिका आहे त्या मान्य नाहीत, सहमत नाही आम्ही त्याला. राज ठाकरेंची जी उत्तर भारतीयांबद्दलची भूमिका आहे किंवा दक्षिण भारतीयाबद्दलची भूमिका आहे ती आम्हाला मान्य नाही असं Congress ने स्पष्ट केलंय. Congress चे जे महाराष्ट्राचे प्रभारी आहेत रमेश चेन्नीथला यांनी दिल्लीमध्ये हे स्पष्ट केलं, पत्रकारांना सांगितलं. जेव्हा प्रश्न त्यांना विचारण्यात आला की Raj Thackeray उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत आणि उद्धव ठाकरे इथं महाविकास आघाडीचे घटक आहेत, त्या तुमचं काय मत आहे Congress चं, काय Congress ची भूमिका असेल, तर अर्थात जी अंतिम भूमिका असेल ती अजून ठरायची आहे, पण निदान त्यांनी हे सांगितलं की Raj Thackeray जर सोबत असतील उद्धव ठाकरेंच्या तर आम्ही तिथे एकत्र येऊ शकत नाही, त्यांची भूमिका आम्हाला मान्य नाही राज ठाकरेंची. आणि त्या आधीपासूनच भूमिका आहे उत्तर भारतीयांबद्दलची असेल, अमराठी लोकांबद्दलची असेल. आणि चेन्नीथला यांनी सांगितलं की आमचा पक्ष हा राष्ट्रीय पक्ष आहे, आमची राष्ट्रीय भूमिका आहे, आम्ही दक्षिण भारत किंवा उत्तर भारत हे वेगवेगळे मानत नाही, आम्ही सगळा भारत हा एकच आहे असं मानतो आणि त्यामुळे आम्ही काय यांच्यासोबत जाणार नाही. म्हणजे स्वाभाविकच उद्धव ठाकरेंना जर राज ठाकरेंसोबत राहायचं असेल, राज ठाकरेंना सोबत घेऊनच निवडणुका लढवायच्या असतील तर त्यांना Congress ला बाजूला काढावं लागेल. राष्ट्रवादी शरद पवार गट जो आहे त्यांची जी राष्ट्रवादी आहे ती सुद्धा याच्यात आली काय न आली काय, फारसा काय त्याचा फायदा हा उद्धव ठाकरेंना मिळेल याची अजिबात गॅरंटी नाही. आणि त्यामुळे महाविकास आघाडी जी आहे ती तुर्तास बाजूलाच ठेवू, नाहीतरी तिचं भवितव्य दोन हजार एकोणतीसला काय असेल हे माहितीच नाहीये कोणालाच. आत्ताच सगळे पक्ष जे आहेत, विशेषतः विरोधी पक्ष, हे खिळखिळे झालेले आहेत पुरेसे.
Congress तरी निदान राष्ट्रीय पक्ष म्हणून अजूनही ओळख आहेच, पण प्रादेशिक पक्ष म्हणून जी ताकद पाहिजे ती या पक्षांकडे आता राहिलेली नाही. आणि त्यामुळे अशा परिस्थितीमध्ये महाविकास आघाडीचा विचार या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत करता येणे शक्य नाही. आणि त्यामुळे चेन्नीथाला यांनी स्पष्ट सांगितलं की Raj Thackeray जर सोबत असतील तर आम्ही तिथे नसू किंवा आम्ही आम्ही त्या ठिकाणी एकत्र राहू शकत नाही, कारण आम्ही राष्ट्रीय पक्ष आहोत. आणि हाच खरा महत्त्वाचा मुद्दा आहे, कळीचा मुद्दा आहे की आज ज्या भूमिका घेतल्या जात आहेत उद्धव ठाकरे यांच्या पक्षाकडून, Raj Thackeray यांच्या पक्षाकडून, हिंदीच्या तथाकथित सक्तीच्या विरोधात त्यांनी जे काही आंदोलन गेले काही दिवस त्यांनी जी प्रतिक्रिया दिल्या, त्यांनी ज्या पद्धतीचं आंदोलनं घेतली किंवा ज्या पद्धतीने विरोध केला या सगळ्या शैक्षणिक हा जो सगळा धोरण आहे त्याला, तर हा विरोध जो आहे त्याच्यामागचं कारण हाच आहे की हे पक्ष प्रादेशिक आहेत, दोन्ही पक्ष, मनसे पण आणि उद्धव ठाकरेंचा पक्ष पण. भलेही त्यांचे उद्धव ठाकरेंचे खासदार असतील आज, पण तरी हा पक्ष काही राष्ट्रीय स्तरावर आपल्याला काहीतरी जिंकून आणायचे आपले खासदार, राष्ट्रीय स्तरावर आपला पक्ष जो आहे तो विस्तारायचा आहे, अशी तुर्तास तरी काहीच गरज वाटत नाही आणि त्यांच्याकडे तेवढी ताकदही राहिलेली नाही. राज ठाकरेंचा पक्ष जो आहे तो सुद्धा राष्ट्रीय स्तरावर जाण्याची काहीच शक्यता नाही. तुर्तास त्यांना महाराष्ट्रावरच लक्ष केंद्रित करायचे. मग अशा वेळेला त्यांनी जर फक्त Marathi माणसाच्या बाजूने भूमिका घेतली तर त्यांना ती सोयीची आहे. अशीच भूमिका स्टॅलिन जे आहेत तामिळनाडूचे त्यांनाही सोयीची आहे, कारण त्यांनाही कुठेही राष्ट्रीय स्तरावर आपला डीएमके पक्ष जो आहे तो वाढवायचा नाही. त्यांना जे काही राजकारण करायचे ते तामिळनाडूपुरतं करायचे, त्यामुळे ते हिंदीला विरोध करतात, तामिळच हवी, हिंदीला आम्ही स्थान देणार नाही असं ते म्हणतात. याचं कारण तेच आहे की त्यांना स्थानिक राजकारण करण्यात करण्यातच रस आहे. तसाच स्थानिक राजकारण करण्यात रस हा उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांना आहे. त्यामुळे त्यांनी हिंदीच्या विरुद्ध थेट भूमिका घेतली तरी त्यांचं काही नुकसान नाही, पण Congress अशी भूमिका घेऊ शकत नाही, कारण Congress चं राजकारण हे काही महाराष्ट्रापुरतं नाही. त्यांचं राजकारण हे उत्तर प्रदेशात सुद्धा आहे, त्यांचं राजकारण बिहारमध्ये सुद्धा आहे, त्यांचं राजकारण मध्य प्रदेशात सुद्धा आहे, इतर राज्यांमध्येही आहे, दक्षिण भारतातही आहे. त्यामुळे आम्ही फक्त अमुक एक भाषा जी आहे तिलाच प्राधान्य देऊ, अमराठी किंवा हिंदी भाषिक आहेत त्यांना आम्ही दूर ठेवू असं ते बोलूही शकत नाहीत. आणि त्यामुळेच चेन्नीथला हे म्हणतायत की Raj Thackeray असतील तर आम्ही सोबत जाणार नाही. उद्धव ठाकरेंनी आज ही भूमिका घेतलेली जी आहे ती भूमिका घेण्यामागचं कारण एक तर Marathi माणसाची मतं मिळावीत आणि या निमित्ताने Raj Thackeray सोबत येतील आणि आपल्याला आधार मिळेल या निवडणुकीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या, हा प्रयत्न आहे.
पण त्याच्यात राष्ट्रीय आणि प्रादेशिक पक्ष अशी विभागणी झालेली आहे आणि त्यामुळे महाविकास आघाडी जी आहे त्याच्यात निश्चितपणे फूट पडणार जर Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तर. आणि आधीच महाविकास आघाडीचं अस्तित्व नाहीये, त्यात Congress ने स्पष्ट केलंय की आम्ही काय तुमच्यासोबत राहणार नाही अशा परिस्थितीत. आणि त्यामुळे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये ही जर एकजूट झाली Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांची, तर ही एकजूट आणि तिकडे महाविकास आघाडीतली फूट हे स्पष्ट होईल. आणि त्यामुळेच चेन्नीथला यांचं वक्तव्य जे आहे ते महत्त्वाचं आहे की त्यांनी स्पष्टपणे सांगितलंय की आम्ही या दोघांसोबत राहू शकत नाही अशा परिस्थितीत, जेव्हा ते हिंदीच्या विरुद्ध भूमिका घेत आहेत किंवा अमराठी लोकांच्या विरुद्ध भूमिका घेत आहेत, आम्ही अशी भूमिका घेऊ शकत नाही आणि कोणताच राष्ट्रीय पक्ष अशा पद्धतीची भूमिका घेऊ शकणार नाही. केजरीवाल सुद्धा अशी भूमिका घेऊ शकणार नाहीत. अर्थात केजरीवालांचा इथे आता तसा संबंध नाहीये, पण केजरीवालांचा पक्ष सुद्धा अशी हिंदीच्या विरुद्ध, अमराठी लोकांच्या विरुद्ध किंवा हिंदी भाषिकांविरुद्ध अशी भूमिका अजिबात घेऊ शकत नाहीत. आणि त्यामुळेच महाविकास आघाडीचं अस्तित्व किंवा इंडी आघाडीचं अस्तित्व सुद्धा आपण म्हणू शकतो की शिल्लक राहणार नाही या सगळ्या प्रकरणामुळे. पण तुर्तास आपला स्वार्थ हा Marathi माणसापुरता आहे हे या दोन पक्षांना माहिती आहे आणि त्यामुळे त्यांनी ते राजकारण केलंय. स्वतः उद्धव ठाकरेंनाही आता कदाचित महाविकास आघाडीचं जे ओझं खांद्यावर आहे किंवा मानेवर आहे ते उतरवायचं असेल, ते उतरवण्यासाठी एक संधी आहे असं त्यांना वाटत असेल, त्यामुळे चेन्नीथला बोलले त्याचा त्यांना अजिबात राग येणार नाही, खंत वाटणार नाही, उलट बरंच झालं Congress दूर गेली असंही त्यांना वाटू शकतं, कारण त्याचा उपयोगच नाहीये मुळातच या सगळ्या निवडणुकीमध्ये. तेव्हा हे सगळं आता येत्या काळामध्ये हे सगळं बदललेलं राजकारण यानिमित्त पाच जुलैच्या नंतर आपल्याला पाहायला मिळू शकेल, जेव्हा हे दोन पक्ष एकत्र येतील, एका मंचावर येतील आणि तिथे प्रत्यक्षात काय घोषणा होत आहेत, आगामी काळातल्या काय आणाभाका घेतल्या जात आहेत त्याच्यावरून ठरणार आहे. पण तुर्तास तरी हेच स्पष्ट दिसतंय की हे दोन पक्ष निदान निवडणुकीपुरते एकत्र येतील, राज आणि उद्धव एकत्र येतील, निवडणुका लढवतील. प्रत्यक्षात किती काळ ते एकत्र राहतील माहिती नाही, पण यातून ते जोपर्यंत एकत्र राहतील तोपर्यंत Congress मात्र त्यांच्यासोबत राहणार नाही हे पुरेसं स्पष्ट आहे. तुम्हाला या संदर्भात काय वाटतंय हे जरूर कळवा. आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.